निसर्गरम्य परिसर, साधारण 2000 वर्षांपूर्वीची बुद्धलेणी आणि प्राचीन एकवीरा देवीचे मंदिर. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांचे कुलदैवत असणाऱ्या एकवीरा देवीच्या दर्शनासाठी. हा आहे मुंबई पुणे जुना हायवे. इथून पुढे 3 किलोमीटर अंतरावर कार्ला लेणी आहेत. तिथेच एकवीरा देवीचे स्थान आहे. नवरात्र सुरू असल्यामुळे भाविकांची बऱ्यापैकी गर्दी आहे. हे शेवटचे पार्किंग आहे. या ठिकाणी आपल्या गाड्या पार्क करून पुढे पायरी मार्गाने वरती चढत जावे लागते. पायरी मार्गाने वरती जात असताना या ठिकाणी दोन्ही बाजूला प्रसाद, देवीची ओटी आणि अशी काही बरीच दुकाने आहेत. ज्या लोकांना लेण्या पाहायच्या आहेत त्यांच्यासाठी 25 रुपये तिकीट काढावे लागते, तर फक्त देवीचे दर्शन करणाऱ्यांसाठी तिकीट काढण्याची आवश्यकता नाही. नवरात्र असल्यामुळे या ठिकाणी भरपूर गर्दी आहे. दर्शनासाठी 2 ते 3 तास लागणार होते. आमच्याकडे तेवढा वेळ नसल्यामुळे मंदिर ट्रस्टने 250 रुपयांमध्ये VIP दर्शनाची सोय केलेली आहे. त्यामध्ये आम्ही दर्शन घेतले. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्ष एकवीरा माता प्रकट झाली आणि एकवीरा देवीने पांडवांना आपले मंदिर या ठिकाणी बांधण्यास सांगितले. पण अट अशी होती की हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधावे आणि त्याप्रमाणे हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधले. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही देवीने पांडवांना दिला. एकवीरा देवी ही रेणुका मातेचा अवतार आहे. कार्ला लेण्यांच्या समोरच देवीचे स्थान आहे. इसवी सन पूर्व पहिले शतक ते इसवी सन 5वे शतक या काळामध्ये ही कार्ला लेणी खोदली गेलेली आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा एकवीरा देवीचा व्हिडिओ? जर आवडला असल्यास कमेंट्समध्ये नक्की लिहा, एकवीरा आईचा उदो उदो.